अजूनही सत्कार केला जाईल. मॅच चालू करायची आहे, पंचांना विनंती करतोय या आतषबाजीमध्ये मॅच झाली पाहिजे. आपण सत्कार करतोय सन्माननीय पत्रकार आमचे मित्र भारत चोगले यांचा या ठिकाणी सत्कार केला जातो. या स्पर्धेच्या निमित्तानं मोठी जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे. कबड्डीचा दर्जा उंचवण्यामध्ये त्यांचा मोठा हिस्सा आहे, मोठा हातभार आहे, ते आज या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला लाभलेले आहेत. पुढील सत्कार मूर्ती आहेत राकेशजी वडिया यांचा या ठिकाणी सत्कार केला जाईल. मी विनंती करतोय देवेश पवार यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार केला जातोय. तर पुढील सत्कार केला जाईल अध्यक्ष मराठी संस्कृती प्रतिष्ठान यांच्या हस्ते या ठिकाणी यांचा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. रशेश माने यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. बघ मग मला फोन लावून बघ काय बोलतो. उद्या स्कूल नाही, ही मॅच बघ, एक मॅच बघ, नको जाऊ नको, ते पडेल तुझ्या अंगावर. पनवेल स्पोर्ट्सचा संघ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. खरोखरच पनवेलनं महिला विभागामध्ये जबरदस्त आघाडी घेतलेली दिसते. आज पनवेल, पेण, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा याच तालुक्यातील संघ या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. डोय डाय कर या मोराच्या स्थितीमध्ये या ठिकाणी मॅच पाहायला मिळते. चढ्या सगळे ट्वेंटी थ्री नंबरची खेळाडू, तिच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. तर मोठ्या संख्येनं प्रेक्षक वर्ग या स्पर्धे आपल्याला पाहायला मिळतोय. दर्दी प्रेक्षक वर्ग आहे की आपली सर्व कामं आवरून तो पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित झाला आहे. त्या सर्व कबड्डी रसिकांचा मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. ही मानाची स्पर्धा, या स्पर्धेमध्ये प्रत्येक खेळाडूचं सन्मान असणार आहे आणि ज्यानं व्यक्तिगत स्पर्धांमध्ये आपल्या श्रीवर्धनचं नाव रोशन केलंय अशा विविध खेळातल्या खेळाडूंचा आपण यापूर्वी सन्मान केलेला आहे.
हॅलो, पहिल्या फेरीचा शेवटचा सामना आहे तो म्हणजेच लाईनमन लक्ष ठेवायचं आहे. लाईनमन, पहिल्या फेरीचा शेवटचा सामना असणार आहे तो म्हणजेच सोमजाई कृपा अ वर्सेस ओम चिंचबा बोर्ली पंचतन. या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान हा सामना खेळला जाईल. दोन्ही संघांना वारंवार पुकार या ठिकाणी देण्यात येतोय. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. या ठिकाणी दिग्गज संघ असा आहे तो म्हणजेच PANVEL SPORTS पनवेलच्या समोर नवख्या आमच्या आई गावदेवी या संघाची गाठ पडली आहे. त्यामुळे नक्कीच एक संघर्षपूर्ण सामना होणं अपेक्षित आहे ते प्रेक्षक वर्गाला, परंतु तितका संघर्ष करण्यासाठी तेवढीच रणनीती आखावी लागेल ती म्हणजे आई गावदेवी या संघाला. भरपूर धडपड करावी लागेल ती म्हणजेच आई गावदेवी या संघाला. पडायचं, धडपडायचं, पण शेवटपर्यंत तग धरून राहायचं असा निश्चय या ठिकाणी गुरुमंत्र दिलाय तो म्हणजेच प्रशिक्षकाने, ते म्हणजेच आई गावदेवीच्या प्रशिक्षकानं आपल्या संघाला. कारण सुरुवात आहे, त्यामुळे नक्कीच धडपडायचं आहे, पडायचं आहे, परत पुन्हा उभं राहायचं आहे. आणि खरोखरच सांगतो की या कबड्डीच्या क्षितिजावर आई गावदेवीचं नावसुद्धा आपल्याला समोर आणायचं आहे. त्यामुळे आव्हान मोठं आहे, परंतु त्यासाठी सुरुवात तर ती करावीच लागणार आहे. आणि या करा सुरुवातीला सरावाची जर का साथ लागली तर नक्कीच एक चांगला बलवान संघ बनवू शकतो श्रीवर्धन तालुक्यामध्ये. चढ्यासाठी गेले ती जर्सी नंबर सेवन ती माघारी परतते, त्याला प्रत्युत्तर जिच्या वारंवार चढ्या आपण पाहतो अशी ही PANVEL SPORTS पनवेलची खेळाडू.
आपल्या येड्याचा बोलायचा राहिला रोशन.
आमच्या मंडळाला डॉक्टर परेश तोडकर यांच्याकडून एक हजार रुपयाची देणगी आली. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
कानमंत्र किती महत्त्वाचा असतो, एवढ्या मोठ्या संघासमोर बोनस प्राप्त केला आहे. त्यामुळे नक्कीच या कानमंत्राचा, या गुरुमंत्राचा फार महत्त्वाचा भाग असतो. या स्पर्धेमध्ये पारितोषिकं पुढील प्रमाणे आहेत. या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये प्रथमच आपल्याला या ठिकाणी भली भक्कम रक्कम या ठिकाणी पाहायला मिळते. रोख रक्कम पंचवीस हजार. स्वर्गीय रुक्मिणी अशोक पाटील यांच्या स्मरणार्थ विनोद अशोक पाटील ओवळी भिवंडी यांच्याकडून लाभलेलं आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रक्कम पंधरा हजार कैलासवासी अरुण अर्जुन बाळा मडवी कशेळी ठाणा यांच्या यांच्या स्मरणार्थ श्री जितेन मडवी यांच्याकडून लाभलेला आहे. तसेच तृतीय रोख स्वरूपाचं पारितोषिक आहे दहा हजार एक डॉक्टर मधुकर ढवळे सर यांच्याकडून लाभलेलं आहे. चतुर्थ क्रमांक दहा हजार एक श्री नरेश आप्पा बोरकर यांच्याकडून लाभलेला आहे. तर या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट चढाईसाठी, पकड खेळाडूसाठी सर्वांसाठीच सचिन येलवे यांच्याकडून आकर्षक बक्षिसं लाभलेली आहेत. तर प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थसाठी स्वर्गीय अजय हरिश्चंद्र भाटकर यांच्या स्मरणार्थ श्रीमती अंजली अजय भाटकर यांच्याकडून लाभलेल्या ह्या चमचमच्या ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, सर्वोत्तम खेळाडू कुमार देवेश सुनील पवार यांच्याकडून या ट्रॉफ्या आपल्याला लाभलेल्या आहेत. अशी ही भरगच्च राशी असलेली ही स्पर्धा एका आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि या ठिकाणी पनवेल एक एक गुण करत आपली आघाडी पुढे सरकवताना पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच एक दावेदार संघ आहे, त्याच्यासमोर आहे तो गावदेवी बोर्ली संघ. आमच्या विनंतीला मान देऊन हे दोन्ही संघ आज या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी स्पर्धेत दाखल झालेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. परंतु या ठिकाणी खेळ उंचावावा लागेल तो म्हणजेच गावदेवी बोर्ली या संघाला. एक लोणाचा बोजा या ठिकाणी पाहायला मिळेल तो म्हणजेच गावदेवी बोर्ली या संघावर.
पुढील सामना प्रेक्षक वर्गाच्या माहितीसाठी सांगतोय की आपण आपली जागा व्यवस्थित बुक करून ठेवायची आहे. फक्त बॅरिगेटिंगवर जोर देऊ नका, बॅरिगेटिंगवर जोर देऊ नका. एक नम्र विनंती असेल आपल्या सर्वांना. पुढील सामना आहे तो म्हणजेच सोमजाई कृपा क्रीडा मंडळ श्रीवर्धन वर्सेस ओम चिंचबा बोर्ली पंचतन श्रीवर्धन या दिग्गज संघांमध्ये पुढील सामना खेळवला जाणार आहे.
आमच्या मंडळाला रशीदजी माने यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आली. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद. हॅलो, आमच्या या क्रीडानगरीमध्ये अमोल कदम यांचं सुद्धा आगमन झाले. मी विनंती करतोय अमोल कदम यांना की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. अमोल कदम भट्टीचा माळ. चालू सामना रंगतोय तो बोर्ली विरुद्ध पनवेल. एकतर्फी सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पनवेल एकवीस गुण, बोर्ली पाच गुण. सामना संपायला शेवटची चार मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. चढाईवर गेले ती एक युवा खेळाडू गडी मारल्याचा दावा करतोय, यशस्वी चढाई करतोय, आपल्या संघाला गुण मिळवून देते. त्याला प्रत्युत्तर बोर्ली संघाचे खेळाडू तिच्या समोर आहे तो. सातचा डिपेंड सात विरुद्ध एक अशी लढत आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? आपला संघ काही गुणांनी पिछाडीवर आहे याची जाणीव ठेवून खेळतोय, परंतु रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा जी ज्या खेळाडूंनी मागच्या चढाईत एक गुण प्राप्त करून दिला होता अशी खेळाडू सतरा नंबरची जर्सी परिधान केलेली पनवेल संघाचे खेळाडू. छान सुंदर, परंतु दोन्ही संघाने एक एक गुण मिळेल.
रायडरला बाद करण्यात डिफेंडर सुद्धा बाहेर गेला, त्यामुळे दोन्ही संघाने एक एक गुण त्यांना प्रत्युत्तर. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जाते ती बोरली संघाची खेळाडू. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का, परंतु स्वतः बाद होते. एक गुण मिळतोय तो पनवेल संघाला. आत्तापर्यंत सुंदर खेळ पनवेल संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. चढत जाते ती पाच नंबरची जर्सी परिधान केलेली खेळाडू, तिच्या समोर येतो तीनचा डिपेंड. सुपर टॅकलची संधी आहे आणि संधीचं पूर्ण फायदा करून घेतला आहे तो बोरली संघाने. सुपर टॅकलचे दोन गुण मिळतील ते बोरली संघाला. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा बोरली संघाची खेळाडू. सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. छान सुंदर चढाई पाहायला मिळते. सामना संपायला शेवटचा मिनिट जाहीर केलाय पंचाने. नितीन पंचवणी, आपण कुठे असाल तर आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. नितीन पंचवणी चढार गेले ते चार नंबरची जर्सी परिधान केलेली खेळाडू. चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती बोरलीच्या अंगणात. पाहूया, परंतु रिकामे असता आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर बोरली संघाचे खेळाडू मुरकर मॅडम यांचं सुद्धा आगमन झाले. नवनिर्वाचित नगरसेविका, आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आणि सुंदर चढाई, एक गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा चार नंबरची जर्सी परिधान केलेले खेळाडू. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे बोरलीच्या अंगणात. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. संथ गतीने खेळ आणि सुंदर चढाई, एक गुणाची कमाई केले आणि सामना संपलाय. जाहीर केल्या पंचांनी. विजयी होतोय तो पनवेल हा संघ. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल आई गावदेवी बोरली संघाचे हार्दिक आभार. दोन्ही संघाने थांबायचं आहे मैदानात. या स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल रशीदजी माने यांना विनंती करतोय, आपण या स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल सहभाग चिन्ह देण्यासाठी जायचं आहे. आई गावदेवी बोरली हा संघ या स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल त्यांना एक सहभाग चिन्ह या स्पर्धेची आठवण म्हणून देण्यात येत आहे. बोरली आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे.
बोरली आपलं सन्मानचिन्ह घ्यायला यायचं आहे. रशीदजी माने यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देण्यात येत आहे या स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल. तर दोन्ही संघांना विनंती आहे, यजमान संघ सोमजाई कृपा.